हॅलो, मी अपूर्वा, Hungry Mind Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी एक छान रेसिपी घेऊन आलेली आहे. तुम्ही तेच तेच कांद्याचे भजे खाऊन कंटाळला आहात का? तर अशा पद्धतीने ना उडदाच्या डाळीचे भजे बनवून बघा, खूप छान लागतात. चला तर पाहूया यासाठी लागणारे साहित्य. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, इथे मी थोडे जिरे घेतलेले आहे आणि इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे 1 कप. त्यानंतर ही आपल्याला 1 कप ही उडदाची डाळ आहे, ती 2-3 पाण्याने स्वच्छ आपण धुवून घ्यायची आहे. ही डाळ आपली स्वच्छ धुवून झाल्यावरती त्यामध्ये आपल्याला थोडंसं डाळीच्या वरती येईल तेवढं आपण पाणी टाकून घ्यायचं आहे आणि 1 ते 1.5 तासासाठी आपल्याला ते बाजूला ठेवायचे आहे, जेणेकरून आपली डाळ छान भिजेल. त्यासाठी डाळ इथे भिजून झालेली आहे आपली. त्यानंतर ही डाळ आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी मिक्सरमध्ये ही हिरवी कोथिंबीर टाकून घेत आहे. त्यानंतर जिरे, लसूण आणि हिरव्या मिरच्या मी यात टाकून घेत आहे आणि हे आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे एका पातेल्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेत आहे त्यामध्ये. त्यानंतर थोडीशी हळद आणि थोडंसं बेकिंग सोडा, हे आपल्याला व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे. इथलं हे आपलं भज्याचं बॅटर तयार आहे. त्यानंतर मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. तेल तापल्यानंतर आपण त्यामध्ये भजे सोडून घ्यायचे आहे. आणि हे आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. इथे हे आपले उडदाच्या डाळीचे भजे तयार आहे. वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ अशा पद्धतीचे हे भजे नक्की ट्राय करा.
अशाच नवनवीन स्वादिष्ट आणि रुचकर रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या Hungry Mind Recipes या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.